शेगाव शहर पोलीस स्टेशनची कारवाई, बेकायदेशीर जुगार व दारूविरोधात ठोस पावले. शेगाव शहर पोलीस स्टेशनने दोन हजार चोवीस वर्षापासून ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत बेकायदेशीर जुगार आणि दारूविरोधात प्रभावी कारवाई करत महत्त्वपूर्ण यश संपादन केले आहे. ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही मोहीम राबवली. दोन हजार चोवीसमधील कारवाई बेकायदेशीर जुगार प्रकरणी एकूण एकशे सहा गुन्हे दाखल करण्यात आले असून एकशे एकोणतीस आरोपींना अटक करण्यात आली. यावेळी रुपये तीन लाख शहाण्णव हजार दोनशे आठ किमतीची जुगार सामग्री आणि इतर मालमत्ता जप्त करण्यात आली. बेकायदेशीर दारू प्रकरणी एकशे तीस गुन्ह्याची नोंद झाली असून एकशे एकतीस आरोपींना अटक करण्यात आली. या कारवाईत रुपये तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे एकोणचाळीस किमतीची दारू व संबंधित साहित्य जप्त करण्यात आले. जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतची कारवाई बेकायदेशीर जुगार प्रकरणी एक्क्याऐंशी गुन्हे दाखल, एकशे पंचावन्न आरोपींना अटक आणि तब्बल रुपये बारा लाख एकसष्ट हजार चारशे सोळा किमतीची मालमत्ता जप्त. बेकायदेशीर दारू प्रकरणी चौऱ्याऐंशी गुन्ह्यांमध्ये चौऱ्याऐंशी आरोपींना अटक करण्यात आली असून रुपये दोन लाख एकतीस हजार नऊशे पंच्याऐंशी किमतीची दारू जप्त करण्यात आली आहे. या कारवाया केवळ आकड्यापुरत्या मर्यादित नसून शहरात कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलिसांची कडक भूमिका स्पष्ट करतात. ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेगाव पोलिसांनी बेकायदेशीर कृत्यांना लगाम घालण्यासाठी केलेली ही कारवाई नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणारी ठरली आहे. पोलीस प्रशासनाकडून पुढेही अशाच कठोर कारवायांचा इशारा देण्यात आला आहे, ज्यामुळे शहरात अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.